मराठा आंदोलक manoj jarange पाटलांनी पुन्हा एकदा आता उपोषणाचं हत्यार उपसलंय. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी म्हणजेच येत्या 17 सप्टेंबरपासून उपोषणाला ते बसणार आहेत. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगे यांनी उपोषणाची हाक दिली आहे. जरांगेंच्या उपोषणामुळे ऐन विधानसभेच्या तोंडावर आता सरकारची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे.
मी तर मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी कठोर आमरण उपोषणाला बसणारच आहे आणि ते बी 16 तारखेलाच बसणार आहे. 17ला मुक्ती संग्राम दिन आहे, कारण मी 16ला 12लाच रात्रीपासून सुरुवात करणार आहे तिची. मी झुंजणार आहे मराठ्यासाठी.
सरकार मराठा आरक्षणच्या बाबतीमध्ये सकारात्मक आहे. सरकारने आम्ही निर्णय घेतला, मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं, ते टिकवलंय. काही लोक विरोधामध्ये गेलेत. खरं म्हणजे ते कोण आहेत याचा देखील manoj jarange patil यांनी विचार केला पाहिजे. हे आरक्षण रद्द व्हावं यासाठी कोण प्रयत्न करतंय? जेव्हा आरक्षण देण्याची संधी होती त्यांनी दिली नाही. आता आरक्षण आम्ही दिलं 10%, ते रद्द व्हावं म्हणून कोण प्रयत्न करतंय?
मराठा आंदोलक manoj jarange पाटलांनी पुन्हा एकदा आता उपोषणाचं हत्यार उपसलंय. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी म्हणजेच येत्या 17 सप्टेंबरपासून उपोषणाला ते बसणार आहेत. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगे यांनी उपोषणाची हाक दिली आहे. जरांगेंच्या उपोषणामुळे ऐन विधानसभेच्या तोंडावर आता सरकारची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे.
मी तर मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी कठोर आमरण उपोषणाला बसणारच आहे आणि ते बी 16 तारखेलाच बसणार आहे. 17ला मुक्ती संग्राम दिन आहे, कारण मी 16ला 12लाच रात्रीपासून सुरुवात करणार आहे तिची. मी झुंजणार आहे मराठ्यासाठी.
सरकार मराठा आरक्षणच्या बाबतीमध्ये सकारात्मक आहे. सरकारने आम्ही निर्णय घेतला, मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं, ते टिकवलंय. काही लोक विरोधामध्ये गेलेत. खरं म्हणजे ते कोण आहेत याचा देखील manoj jarange patil यांनी विचार केला पाहिजे. हे आरक्षण रद्द व्हावं यासाठी कोण प्रयत्न करतंय? जेव्हा आरक्षण देण्याची संधी होती त्यांनी दिली नाही. आता आरक्षण आम्ही दिलं 10%, ते रद्द व्हावं म्हणून कोण प्रयत्न करतंय?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.